भवानी पेठेतील जय हाऊसिंग सोसायटीत भरवली जाणारी अनधिकृत शाळा ऑर्किड स्कूलवर लवकरात लवकर पालिकेकडून बुलडोजर चालवून कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी दिली आहे. अनेक वेळा नोटिसा देऊनही ही शाळा कोणत्याही परवानगीशिवाय सोसायटीच्या आवारात अत्यंत धोकादायक अशा इमारतीत भरवली जात असल्याने विद्यार्थ्यांचा जीव यामुळे धोक्यात आहे. शाळा चालक संचालक यांच्याकडून कोणतीही खबरदारी न घेता या परिसरात ही शाळा भरवली जाते. याविरुद्ध जय हाऊसिंग सोसायटीतील सदस्य रहिवासी यांनी महापालिकेच्या शिक्षण विभाग, बांधकाम विभाग यांच्याकडे शेकडो तक्रारी यादी दिल्या आहेत. पुणे महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाकडून धोकादायक इमारतीला पाठवण्यात येणाऱ्या नोटिसांनाही शाळा चालकांकडून केराची टोपली दाखवण्यात आली आहे. या संदर्भात स्ट्रक्चरल ऑडिट सादर करण्यात आला आहे. पालिका आणि सीओपीच्या दोन्ही अहवालात शाळा भरते ती इमारत धोकादायक असल्याचे निदर्शनात आले आहे. यावर पुणे महापालिकेने आता कंबर कसली असून शाळा सुरू होण्याआधी धोकादायक इमारतीवर कारवाई होणार असल्याचे पालिका आयुक्त यांनी सांगितले.
बेसिकली धोकादायक बिल्डिंगच्या बाबतीत माहिती मला मिळाली आपल्या मार्फत. त्याच्यामध्ये मी त्या बाबतीतचे पूर्ण सगळे माहिती पण घेतली आणि मला असं वाटतं की हा खरोखर म्हणजे बेसिकली तुमचं जे म्हणणं आहे ते आहे, असं आहे. तर मी त्यांना स्पष्ट सांगितलं की 16 तारीखपासून जे स्कूल सुरू होणार आहे त्या ठिकाणी सुरू होणार नाही आणि 100% आपण शाळा तिथे बंद करणार आहोत. कारण असं आहे की पुण्याला पाऊस खूप पडत आहे आणि थोडा पण रिस्क असेल कुठल्याही बिल्डिंगमध्ये तर तो इथे रिस्क जे आहे 10 पट आपोआप होऊन जातो. तर अशी परिस्थितीमध्ये रिस्क घेण्याचा काही प्रश्नच नाही, तो निश्चित त्याच्यामध्ये कारवाई होईल.
सर, कारवाई कधी?
हरकत नाही. मी आपले बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचे जे अधिकारी आहे महापालिकेला, मी त्यांना स्पष्ट एक विहित मुदतीत हे करण्याच्या बाबतीत मी सांगतो. लवकरात लवकर करता येईल, काही असा इश्यू नाही. बिल्डिंग पडण्याच्या बाबतीत जर ऑलरेडी रिपोर्ट आहे तर काही असं इश्यू नाही.
268ची नोटीस ऑलरेडी दिली होती आणि स्ट्रक्चर ऑडिट पण दिलंय आणि इथे सोसायटीमध्ये जे
हो, त्याच्यामध्ये लवकर कारवाई करू आपण, काय महिन्याच्या शेवटपर्यंत करून टाकू आपण, काही हरकत नाही. ठीक.
नाही, पण शाळा जर चालू झाली तर ते जर बिल्डिंग वगैरे पडली,
नाही, स्कूल सुरू होणार नाही. मी तेच म्हटलं, स्कूल सुरू होणार नाही.
होणारच नाही.
कारण मी मागच्या वेळेस म्हणजे वर्षापासून लोक जे भाडेकरू आहेत ते बाहेर
नाही, बरोबर आहे ना, शाळा तिथे सुरू होणार नाही, मी असं सांगितलेलं आहे. ठीक आहे.